नमस्कार, मी स्वप्ना, Swapna's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे मोड आलेल्या कडधान्याचा सलाद किंवा मोड आलेल्या कडधान्याची भेळसुद्धा आपण याला म्हणू शकतो. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि फक्त दोन मिनिटांमध्ये बनवून तयार होते. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी गॅसवरती एक पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये एक पडी एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी शेंगदाण्यांना छान मस्त लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. शेंगदाणे टाकल्यामुळे आपल्या या चाटला खूप छान अशी चव येते. त्यानंतर आता यामध्ये आपण मोड आलेले कडधान्य टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कडधान्याचा वापर करू शकता. तर या ठिकाणी मी एक वाटी एवढे चणे घेतलेले आहेत. चण्यामध्ये थोडेसे मटकीचे दाणे सुद्धा होते, तर मटकीला जास्त मोड आलेले आहेत आणि चण्याला थोडे कमी आलेले आहेत, कारण मटकीला लवकर मोड येऊन जातात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी चिमूटभर एवढी हळद टाकून घेतलेली आहे. आता हे आपल्याला फक्त दोन मिनिट एवढे परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाही आहे. तुम्ही या ठिकाणी कच्च्या कडधान्याचा सुद्धा वापर करून घेऊ शकता, पण मी थोडेसे परतून घेतलेले आहे, कारण परतून घेतल्यामुळे खूप छान अशी चव येते आपल्या भेळला. त्यानंतर या ठिकाणी बघा मी एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये आपल्याला हे परतून घेतलेले कडधान्य काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला आवडीनुसार भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा मी बारीक चिरून घेतल्या आहेत भाज्या. त्यामध्ये काकडी, कैरी, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर आहे. आता मस्त कैरीचा सीझन चालू आहे, त्यामुळे मी मस्त थोडीशी कैरीसुद्धा घेतलेली आहे. कैरी टाकल्यामुळे मस्त छान चटपटीत अशी चव येते. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये बारीक चिरलेला बीट, बारीक चिरून घेतलेला गाजर आणि पत्ताकोबीसुद्धा टाकून घेऊ शकता. खूप जास्त हेल्दी अशी रेसिपी आहे आणि झटपट फक्त दोन मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायचा आहे. थोडासा कोथिंबीर मी बाजूला ठेवून घेतलेला आहे. आता या भेळला चविष्ट आणि चटपटीत बनवण्यासाठी आपण काही मसाले टाकून घेऊया. तर या ठिकाणी मी अर्धा चमचा एवढा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. अगदी थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण सुरुवातीला सुद्धा यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मी अगदी थोडंसंच मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण भाजून घेतलेले शेंगदाणे सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि टाकून घेतलेले सगळे साहित्य छान मिक्स करून घ्यायचे आहे, एकजीव करायचे आहे. मस्त भेळ खाण्यासाठी तयार आहे. चला तर आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. या ठिकाणी मस्त मी एक सर्विंग प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये आपण भेळ काढून घेऊया. त्यावरती मस्त छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि छान काकडी आणि लिंबू ठेवून आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये लिंबूसुद्धा टाकून घेऊ शकता, पण यामध्ये मी कैरी टाकून घेतलेली आहे, त्यामुळे मी लिंबाचा वापर केलेला नाही आहे. तर तुम्ही मस्त बघू शकता खाण्यासाठी आपली प्लेट रेडी आहे. अगदी चटपटीत आणि हेल्दी अशी मस्त स्प्राऊटची भेळ बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.